नाव यश बदल नारायण गावळे. मी अ, वर्ग सात ब अ, या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव वसंतराव नाईक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय बीबी. अ, मी इथे अ, नैसर्गिक शेती या याबाबत मा- माहिती देत आहे. मी इथे अ, एक अ, मानवी वस्ती बनवलेली आहे. या मा- मी मी इथे मानवी वस्ती बनवलेली आहे व त्याच बाजूला एक शौचालय बनवलेले आहे. त्या शौचालयामध्ये या या मानवी वस्तीच्या रस्त्यावर वगैरे इथे कोणतीही घाण होऊ नये व आपली वस्ती स्वच्छ राहावं, त्यामुळे मी इथे शौचालयाची व्यवस्था करून दिलेली आहे. व त्याच बा- बाजूला मी एक अ, ख ते मानवी खत अ, एका जागी स- साठवणा साठवण्याची व्यवस्था केलेली आहे. त्या बाजूला मी अ, कोठा ठेवलेला आहे. त्या कोठ्यामध्ये अ, काही ढोरे वासरे ठेवलेले आहे. त्या ढो- ढो- ढोरांवासरांच्या अ, शेणापासून मी अ, बा बायोगॅस बनवणार आहे. त्या बा बायोगॅस बायोगॅस हा अ, वस्तीतील प्रत्येक अ, घ- घरातील अ, अ, गॅसचा खर्चही वाचवू शकतो व अ, क- कमी प- पैशात आपण तो अ, बायोगॅस तयार करू शकतो. बायोगॅसमधील अ, उरलेला गॅस म्हणजे मिथेन वायू, अ, मिथेन गॅस आपण अ, पवनचक्कीशी कनेक्ट करून अ, ते प- पवनचक्की रो रोटेट करून त्यापासून आपण विद्युत तयार करू शकतो. ते विद्युत आपण आपल्या गावासाठी, शेतासाठीही वापरू शकतो. गा गावात आपल्या अ, आपल्या गावात लाईटचीही व्यवस्था आणू शकतो. व मी बा बाजूला अ, याच्यातील बाजूला मी अ, काही ख खत ठेवलेलं आहे, ते आपल्या शेतीसाठी कामी येईल व बायोगॅसमधील अ, तेही खत उरेल, म्हणजे वेस्ट खत उरेल, ते मी शेतामध्ये टाकणार आहे. व त्यापासून आपल्याला फायदे म्हणजेच की अ, आपल्या शेतात जेही अन्न पिकेल ते अ, पूर्णपणे नैसर्गिक राहील व व ते अन्न आपल्या शरीरासाठी अ, चांगले राहील. जर आपण रासायनिक अ, खताचा वापर केला तर आपल्या जमिनीतील सुपीकता कमी होते, अ, सुपीकता कमी होते. जेही अन्न अ, जेही अन्य अ, अन्य अ, आपलं अन्य अ, अन्न अन्नाचं उत्पादन अ, मिळते आपल्यास मिळते, त- ते आपल्या शरीरासाठी धोकादायक असते. ते आपण अ, खाल्ल्यास अ, आपल्याला कॅन्सरसारखे मोठमोठाले रोग होऊ शकतात. अ, त्यामुळे आपल्याला हे रोग टाळायचे असेल तर अ, तर तर.